राजधानी दिल्लीमध्ये तुफान वाऱ्यासह पाऊस झाला. तुफान पावसामुळे रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलंय. वादळी वाऱ्याने अनेक झाडं उन्मळून रस्त्यावर पडली. दिल्लीला अवकाळी पावसाचा मात्र रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्लीतील विमानसेवेवर सुद्धा परिणाम झालाय. 100 विमान उड्डाणं त्या ठिकाणी रद्द झालेली आहेत. दृश्य आपण पाहतोय, ठिकाणी मुख्यमंत्री गुप्ता यांच्याकडून मात्र या संदर्भात पाहणी करण्यात आली आहे. दिल्लीत पावसाचं थैमान पाहायला मिळतं. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. रस्त्यावरती त्या ठिकाणी गुडघाभर पाणी साचले, रस्त्याला नाल्यांचं स्वरूप आलं, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेला सुद्धा त्या ठिकाणी अडथळा निर्माण झालाय. चालकांना कसरत करत रस्त्यावरून गाडी चालवत या ठिकाणावरून प्रवास करावा लागतोय. राजधानी दिल्लीसह NCR मध्ये सुद्धा पुढच्या 3 दिवस या ठिकाणी अलर्ट देण्यात आला. वादळी वाऱ्याने अनेक झाडं रस्त्यावरती उन्मळून पडल्यात. मात्र मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्याकडून मात्र या पाणी साचलेल्या ठिकाणाची पाहणी करण्यात आलेली आहे. दिल्लीसह NCR मध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झाला आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने झाडं सुद्धा रस्त्यावरती उन्मळून पडली.